सकाळीच वर्तमान पेपर पूर्ण वाचला होता, तरीही वेळ जात नव्हता. म्हणून शंकरराव सायंकाळच्या वेळी पुन्हा पेपर चाळत बसले होते. तेवढ्यात सुनेचा आवाज आला. ती शंकररावांना म्हणाली, बाबा, रात्रीच्या जेवणात तुम्ही काय खाणार आहात? कारण आम्ही सर्व बाहेर जाणार आहोत. बरं, शंकरराव म्हणाले. शंकरराव स्वतःशीच पुटपुटत म्हणाले, आज तर रविवारसुद्धा नाहीये आणि आज कोणाचं लग्न किंवा कार्यक्रम पण नाहीये. मग हे कुठे चालले? जाऊ दे, मला काय करायचं या वयात. आपल्या विचारांना झटकत त्यांनी पेपर टेबलवर ठेवला आणि सुनबाईंना म्हणाले, बाळा, असे कर, मला तू फक्त एक भाकरी कर, मी ती दुधासोबत खाईन. भात वगैरे काही लावत नको बसू. बाबा, सकाळच्या 2 चपात्या शिल्लक आहे, जर तुम्ही त्याच. सुनबाईंनी आपले बोलणे अर्ध्यातच सोडले, पण शंकररावांनी सुनबाईच्या मनातलं ओळखले. सकाळच्या चपात्या खाल्ल्या तर पोटात गॅस होईल आणि सकाळी जास्त मसाल्याची भाजी बनवली होती, त्यामुळे त्यांना सकाळपासून आंबट ढेकर येत होते. त्यांना ॲसिडिटी झाली होती. या वयात पोटाला सांभाळणं म्हणजे जरा अवघडच, आणि पोट बिघडलं तर वरून यांचे ऐकून घ्यावे लागेल. ते सुनबाईंना म्हणाले, या वयात मी सकाळच्या चपात्या खाऊ शकत नाही. तुला थोडा त्रास होईल, पण एक भाकरी कर ना. एकच केली तरी चालेल, 5 ते 10 मिनिटे तर लागतील फक्त. सुनबाईंना थोडा रागच आला. ती रागातच पुटपुटली, आता एक भाकरी बनवा किंवा 10, काम तर तितकंच लागणार. भाकरी बनवा, मग भांडी घासा, किचन ओटा साफ करा, दिवस रात्र यांची सेवा करा. तीच ते पुटपुटणं शंकररावाच्या कानावर पडत होतं. परमेश्वरा, भगवंता, एक भाकरी टाकायला काय त्रास होतोय? कितीसा वेळ लागणार आहे? मी कुठे पंचपक्वान मागितले होते? हद्द झाली. शंकररावांना खूप राग आला होता, पण त्यांनी तो तसाच गिळून टाकला. आणि राग तिथेच काढला जातो जिथे कोणी आपलं ऐकणारं असतं. आजकाल शंकररावांना जितक्या पटकन राग येत होता तेवढ्याच पटकन तो शांत होत होता. त्यांना त्यांची पत्नी पार्वतीबाईची खूप आठवण आली. पार्वतीबाई असताना त्यांना कधीच शिळं खायची वेळ आली नव्हती. उलट गरम गरम भाकरीसोबत दही, ठेचा, पापड, लोणचं असायचं आणि अजून काय काय. पण आज हे आठवून त्यांना खूप वाईट वाटत होतं. सुनबाई, राहू द्या ना, मी सकाळच्या चपात्या खाईन, उगाच तुला त्रास नको आणि माझ्यामुळे तुम्हाला जायला उगीच उशीर नको व्हायला. मग सुनबाईंना काय, बरंच झालं. सुनबाईंनी विचारलं, बाबा, तुम्ही चहा घेणार का? चहा प्यायची अशी काही खास इच्छा नाही, पण तू स्वतःसाठी बनवणार असेल तर मग बनव मला पण. हो, मी स्वतःसाठी बनवणार आहे, तुम्हाला पण बनवते. सुनबाई स्वयंपाकघरात गेली. शंकररावांची सगळी संपत्ती अजूनही त्यांच्याच नावावर होती.
हे घरसुद्धा अजून त्यांनी त्यांच्या मुलाच्या नावावर नव्हते केले. मुलाने कधी विषय काढलाच तर ते म्हणत, एकुलता एक मुलगा आहेस तू माझा, माझं सगळं तुझंच तर आहे. त्यांच्या बँकेच्या खात्यात पण भरपूर पैसे होते, पण तरीही चहाच्या एका कपासाठी आणि एका ताज्या भाकरीसाठी त्यांना तरसावं लागत होते. शंकरराव कायम विचार करायचे, आपल्यासारख्या काही म्हाताऱ्यांचे काय हाल होत असतील, ज्यांच्याजवळ संपत्तीच्या नावावर भूतकाळातील आठवणीशिवाय काहीच नसते. पार्वतीबाईच्या आठवणीने शंकररावांचे डोळे पाणावले होते. त्यांचे पार्वतीबाईवर खूप प्रेम होते, पण ते कधीच बोलवू दाखवू शकले नाही. पार्वतीबाईच्या इच्छासुद्धा ते रोजच्या धावपळीमुळे पूर्ण करू शकले नाही. संसार आणि जबाबदारी सांभाळता सांभाळता पार्वतीबाईच्या इच्छा कधी मौन झाल्या कळलेच नाही. अचानक शंकररावांचे लक्ष दरवाजाकडे गेले. त्यांचा नातू यश ट्युशनवरून आला होता. त्याने आपली बॅग खाली टाकली आणि आपल्या आजोबांकडे धावत गेला. यश आजोबांना लाडात म्हणाला, आजोबा चला ना, खाली जाऊया खेळायला. बस एवढं क्षण सुखाचे. यशसोबत खेळताना शंकरराव थोडा वेळ का असेना सगळं विसरून जात होते. शंकरराव यशला काही बोलायच्या आतच सुनबाईचा आवाज आला, यश सोड आजोबांना, चल आज आपल्याला बाहेर जायचं आहे, पप्पा येतच असतील. आजोबांचा हात सोडून यश मम्मीकडे पळत गेला. यश 7 वर्षाचा होता. त्याच्यासोबत खेळण्यात, त्याच्या सहवासात शंकरराव सगळे दुःख व्यथा विसरून जात होते. तेवढ्यात सुनबाईंनी चहा आणून दिला. त्यात ना आलं ना विलायची, फक्त साखरेचे पाणी. मग त्यांनी तो चहा कसा तरी घोटला आणि कप किचनमध्ये आणून ठेवला. नंतर ते बाल्कनीमध्ये जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर सुकलेल्या तुळशीच्या झाडाकडे गेली. शंकररावांनी एक तांब्या पाणी आणून तुळशीच्या झाडाला घातले. त्यांना आठवत होती की पार्वतीबाई रोज न चुकता सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायच्या, संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायच्या. सगळे संस्कार आणि परंपरा ती आपल्यासोबत घेऊन गेली. थोड्या वेळातच त्यांच्या लक्षात आले की तुळशीच्या झाडाचं हास्य आता परत आले आहे. ते आता टवटवीत झालं आहे. पार्वतीबाई, अजूनही मला आणि या घराला तुमची गरज होती हो, का मला एकटं सोडून निघून गेलीस? शंकररावांचे डोळे भरून आले होते. कितीतरी वेळ तरी ते तिथेच पार्वतीबाईच्या आठवणीत बसले होते.
तेवढ्यात त्यांच्या मुलाचा आवाज आला, बाबा आत येऊन बसा, बाहेर थंड हवा सुटली आहे, आम्ही निघालोय, कंपनीमध्ये फॅमिली पार्टी आहे, आम्ही तिकडेच चाललोय. शंकरराव येऊन बसले. मुलगा, सून आणि नातू सगळे जायला निघाले. बाबा तुम्ही येताय का? असं खोटं खोटं सुद्धा मुलाने विचारलं नाही. बाबा तुम्ही जेवण करून झोपा, आम्हाला यायला उशीर होईल. उशिरापर्यंत जागणं तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. आमच्याकडे दुसरी चावी आहे. खूप काळजी आहे माझ्या तब्येतीची. मागच्या आठवड्यापासून बोलतोय, डॉक्टरला भेटूया, शुगर BP check करूया. थोडंसं चाललं तरी दम लागतो आहे, चक्कर आल्यासारखं वाटतं. पण मुलगा तर म्हणतो, हे तर म्हातारपणी होतच असतं. पोरा, म्हाताऱ्या बापाजवळ बसायला तुला वेळ नाही, पण पार्टीसाठी वेळच वेळ आहे. फॅमिली पार्टी म्हणतो, मग बाप काय फॅमिलीमध्ये येत नाही का? असे असंख्य विचार डोक्यात चालू असतात. तेवढ्यात मुलाचा परत आवाज येतो. त्याला हो म्हणतात आणि हॉलमध्ये येऊन बसतात. एवढ्यात त्यांचं लक्ष समोरच असलेल्या पार्वतीबाईच्या फोटोकडे जाते. ते फोटोकडे टक लावून पाहत बसतात आणि परत जुन्या आठवणीत हरवून जातात. पार्वतीबाईचा फोटो ते हातात घेतात. तो फोटो त्यांना आता धूसर दिसत होता, कारण त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. पार्वतीबाई, तुम्ही असता तर हा एकटेपणा जाणवला नसता. कसे का असेना, पण दोघांच्या साथीने हे म्हातारपण निभावून नेलं असते. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाही, तसेच कडक शब्दही ऐकवत नाही ग. तू सोबत असती तर जुन्या दिवसात रमलो असतो. तू निघून गेलीस आणि आयुष्याची घडी विस्कटून गेली. शंकररावांनी तो फोटो आता घट्ट उराशी धरला होता आणि जोरात म्हणाले, पार्वतीबाई, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या श्वासाची गती वाढली, पाय तडखडले. काही कळायच्या आत शंकरराव या जगातून निघून गेले होते, आपल्या पत्नीला भेटायला कायमचे. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.